आज आपण थंडी स्पेशल मिश्र डाळींचे आप्पे बनवणार आहोत. मिश्र डाळींचे हे आप्पे चवीला खूप छान लागतात. तसंच अतिशय मस्त अशी ह्या जा आप्प्यांना जाळी पडलेली आहे, मस्त खुसखुशीत आहेत आतून. तसंच आपण ह्या आप्प्यांबरोबर मस्त अशी चटणी बनवणार आहोत. खूप छान लागते ही चटणी पण. मी ज्या पद्धतीने बनवलेली आहे त्या पद्धतीने नक्की बनवून बघा. चटणी आणि आप्पे तुम्हाला खूप आवडतील. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला एखादी डिश घ्यायची आहे किंवा ताट घ्यायचं आणि एक वाटी घ्यायची आहे. कुठल्याही आकाराची वाटी तुम्ही घेऊ शकतात, लहान मोठी. आता ह्याच वाटीचा वा वापर आपण सगळं साहित्य मोजण्यासाठी करणार आहोत. तर सर्वात प्रथम दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूरची डाळ, नंतर अर्धी वाटी पांढरी उडदाची डाळ, पांढरी उडीद डाळ, नंतर एक वाटी पोहे, जाड पातळ कुठलेही जे तुम्ही वापरत असाल ते पोहे घ्यायचे एक वाटी. आता हे सर्व साहित्य आपलं मोजून झालेलं आहे. नंतर आता एक चमचा आपल्याला मेथी टाकायची आहे, पीठ छान फुलण्यासाठी, फर्मेट होण्यासाठी, कारण की आता थंडीचे दिवस आहेत म्हणून मेथी टाकायची, छान फर्मेट होतं मग पीठ. आता एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये सगळं साहित्य काढून घ्यायचं, मिक्स करून घेऊ आणि जवळजवळ तीन ते चार पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर आता आपण डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकू. पाणी टाकून आता आपण हे सर्व साहित्य चार ते पाच तास भिजत ठेवणार आहोत. तर एक झाकण झाकून चार ते पाच तास आपण डाळ आणि तांदूळ भिजत ठेवूया. चार ते पाच तासानंतर बघूया. दुपारी मी या ठिकाणी हे सर्व साहित्य भिजत घातलेलं होतं. चार ते पाच तास झाल्यानंतर आता बघूया. तर या ठिकाणी सगळं साहित्य छान भिजलेलं आहे आणि रात्री बरोबर दहा वाजता हे साहित्य मी आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर हे आप्यांचे जे डाळी आणि तांदूळ आहे मस्त भिजलेले आहेत. आता हे पाणी जे आहे ते तसंच ठेवायचं, पुन्हा धुवायचं नाही. सर्व अर्ध अर्ध करून आपण हे सर्व साहित्य दळून घेणार आहोत मिक्सरला. हे जर पाणी लागलं तर हेच पाणी टाकायचं, दुसऱ्या पाण्याचा वापर नाही करायचा. थोडंसं पाणी टाकून आपण हे दळून घेणार आहोत. तर या ठिकाणी छान असं मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे, दळून घेतलेलं आहे.
आता एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं अगदी बारीक रवा जसा असतो ना आपला त्या त्यापेक्षा थोडंसं अजून बारीक दळायचं. थोडंसं किंचितसं रवेदार ठेवायचं म्हणजे छान आप्पे तयार होतात. तसं ते रवेदारच दळलं जातं, खूप चिकन दळलं जात नाही. आता उरलेलं जे डाळ आणि तांदूळ आहे तेही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. बाकीचं पाणी जे आहे ते टाकून द्यायचं. जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं, बाकीचं तुम्ही टाकून देऊ शकता. तर या ठिकाणी सर्व आपलं जे बॅटर आहे आप्प्यांचं ते दळलं गेलेलं आहे. आता आपण एक डिश झाकून हे जवळजवळ बारा तेरा तास भिजत ठेवणार आहोत फर्मेट होण्यासाठी, आंबवण्यासाठी. तर जवळजवळ आता मी सकाळी चौदा तास हे फर्मेट करण्यासाठी ठेवलेलं होतं. थंडीच्या दिवसांमुळे हे पीठ जे आहे ते फर्मेट व्हायला खूप वेळ लागतो. मेथीदाणे टाकले तरीसुद्धा हे फर्मेट व्हायला जवळजवळ तेरा चौदा तास लागलेले आहेत. याच्यावर चांगलं एक मोठं भांडं झाकून ठेवायचं अजून, म्हणजे ऊब निर्माण होते आणि उबेमुळे मग लवकर हे फर्मेट होतं. तर छान असं बघा मस्त असं फुलून आलेलं आहे, चांगलं फर्मेट झालेलं आहे या ठिकाणी. खूप पण अति आंबवायचं नाही पीठ, खूप पण फर्मेट नाही करायचं, मग ते आमसूर होतात आप्पे. तर छान फर्मेट झाला आहे तेरा चौदा तासामध्ये. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ चवीनुसार. नंतर याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या आणि कांदे टाकलेले आहेत. कांदे बारीक कट करायचे, हिरव्या मिरच्याही बारीक कट करायच्या किंवा तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट देखील टाकू शकता. टोमॅटो मी या ठिकाणी टाकणार नाही आहे, कारण की अगोदरच आपण हे पीठ आंबवलेलं असतं आणि मग अजून टोमॅटो टाकला की ते आंबट आंबट आप्पे लागतात, म्हणून टोमॅटो मी टाकलेला नाही. असेच आप्पे अतिशय छान लागतात आणि आप्प्यांना अजून छान चव यावी म्हणून आपण ह्या आप्प्यांच्या बॅटरमध्ये आता एक तडका देणार आहोत. त्याच्यासाठी मी एक चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. नंतर एक चमचा मोहरी टाकली, एक चमचा जिरं टाकलं, नंतर दोन चमचे आपल्याला याच्यात तीळ टाकायचे आहे. थंडीचे दिवस आहेत, तीळ टाकायची, इतका खमंगपणा येतो आप्प्यांना की विचारायला नको. आता हा तडका छान आपण पिठामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. आता हे आप्प्यांचं बॅटर या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ, तडका व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडं आणखीन मीठ यामध्ये टाकत आहे. आता मीठ मिक्स करून घेऊया आणि आप्प्यांचं बॅटर आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आप्पे बनवायला लगेच सुरुवात करू. आता गॅसवर आपल्याला आप्पे पात्र ठेवायचं आहे आणि गॅस मीडियम करायचा आहे. तर मीडियम गॅसवर आप्पे पात्र ठेवल्यानंतर थोडं थोडं आपण सुरुवातीला तेल लावून घेणार आहोत, नंतर तेल लावायचीही गरज पडत नाही. छान झटपट आप्पे या ठिकाणी तयार होतात. थोडंसं ब्रशच्या साहाय्याने तेल आपण लावून घेणार आहोत, खूप नाही लावायचं, कमी कमी तेलामध्ये हे आप्पे मस्त तयार होतात. तेल लावल्यानंतर आता जे बॅटर आहे आप्प्यांचं ते टाकून घेऊया.
कांदा, हिरवी मिरची आणि तडक्यामुळे अतिशय चवीला खूप छान लागतात. बिना तुम्ही चटणी बनवली नाही तरी देखील चालेल, नुसते असेच आप्पे देखील खूप छान लागतात. तर आता सर्व साच्यांमध्ये बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि गॅस सुरुवातीला मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवर आतपर्यंत ते मस्त असे छान शिजतात आणि खुसखुशीत देखील होतात, भरपूर अशी जाळीही पडते. आता आपण एक झाकण झाकून ठेवणार आहोत. झाकून झाकून आता हे आप्पे वरून आपल्याला छान त्याचा पिठूळपणा कमी होईपर्यंत हे गॅसवर ठेवायचे आहेत. बघा, वरून छान अशी जाळी पडलेली तुम्हाला दिसत असेल, छिद्रे छिद्रे पडलेले आहेत. खूप छान या ठिकाणी पीठ आपलं जे आहे ते व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. तर बघा, आता ही वरची बाजू जी ओलसरपणा जो आहे वरचा तो कमी झालेला आहे. लगेच आपण आप्पे या ठिकाणी पलटवून घेणार आहोत. थोडासा क्रीमी कलर आहे, गोल्डन नाही कलर आलेला, म्हणून अजून थोडं थोडा वेळ मी झाकण झाकून ठेवते आणि थोडासा किंचित गॅस मोठा करते मीडियम गॅसपेक्षा आणि थोडं मीडियम गॅसवर अजून एक मिनिटभर मी ठेवते आणि मिनिटभरानंतर आता आप्पे पलटूया. मस्त छान गोल्डन कलर आलेला आहे. थोडासा असा गोल्डन कलर येईपर्यंत ठेवायचा आणि आता दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे आणि दुसरी बाजूही छान आपल्याला मस्त शिजवून घ्यायची आहे, भाजून घ्यायची, वाफवून घ्यायची आहे. तर पुन्हा झाकण झाकून थोडा वेळ आपण ठेवणार आहोत. तर थोड्या वेळाने पुन्हा चार तीन चार मिनिटांनी बघायचं, मस्त या ठिकाणी आपले आप्पे जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता हे आप्पे थोडं अजून कमी गॅसवर आपण अगदी मंद गॅस करायचा आणि थोडा वेळ आपण आप्पे ठेवू तिथे गॅसवर, तोपर्यंत आपण मस्त चटणी बनवून घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी कुठलं कुठलं साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये एक लहान वाटी शेंगदाणे, त्याच वाटीने तेवढे जेवढे शेंगदाणे तेवढंच आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा, मस्त लागते एकदम चटणी. तर खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घ्यायच्या चार ते पाच, फिक्या असतील तर. कढीपत्ता टाकायचा, एक इंच अद्रक टाकायचं, कढीपत्ता पण टाकायचा दहा ते पंधरा पानं, मस्त स्वाद येतो चटणीला. कढीपत्त्याचे पानं टाकून घेतली की मग अर्ध्या लिंबूचा रस पिळायचा आहे याच्यामध्ये. लिंबूचा रस पिळून झाल्यानंतर आता आपण चवीनुसार याच्यात मीठ टाकणार आहोत, मीठ टाकूया. नंतर साखरही टाकायची आहे अर्धा चमचा आणि कोथिंबीर टाकायची. आता सुरुवातीला हे साहित्य कोरडंच फिरवून घ्यायचं मिक्सरला आणि मग तुम्हाला जितकी पातळ पाहिजे चटणी नंतर पाणी टाकून फिरवायचं. कोरडं फिरवायचं म्हणजे काय होतं, खोबरं छान बारीक दळलं जातं. तुम्ही आधीच पाणी टाकून दिलं ना तर खोबऱ्याचे तुकडे राहतात मग चटणीमध्ये. तर या ठिकाणी आपली चटणी तयार झालेली आहे आणि आप्पेही मंद गॅसवर केला होता मी आणि मंद गॅसवर मस्त दुसरी बाजू पण छान गोल्डन झालेली आहे. आता हे आप्पे आपण काढून घेऊया.
अगदी स्वादिष्ट लागते चटणीसुद्धा. अशाच पद्धतीने बनवून बघा, खूप तुम्हाला आवडेल चटणी. आता तयार झालेले आप्पे जे आहेत ते आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मस्त छान टम्म बॉलसारखे फु फुललेले आहेत आप्पे, छान खुसखुशीतही झालेले आहेत. चटणी देखील टाकून घेऊया आणि पुन्हा मी आप्प्यांच्या साच्यामध्ये बॅटर टाकून दुसरी दुसरी बॅच जी आहे बॅ आप्प्यांची ती तयार करून घेतलेली आहे, तेही आपण आता काढून घेऊ. मस्त कलर आलेला आहे छान आणि छान असे मिश्र डाळींचे अगदी पौष्टिक आणि एकदम चविष्ट आप्पे तयार झालेले आहेत आणि आतून मस्त खुसखुशीत आहेत, भरपूर जाळी पडलेली आहे. थंडी स्पेशल आप्पे जर आवडले असतील तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.